आज आपण करणार आहोत दुधी भोपळ्याच्या पुऱ्या, घाऱ्या, काय तुम्ही म्हणणार ते. तर हे बघा, हे आहे
खरड खरडा,
मिरची, लसूण, जिरं आणि कोथिंबीर घातलेलं आहे.
कोथिंबीर
त्याच्यात थोडं मीठ घालून बारीक केलेलं आहे. तर आता याच्यामध्ये थोडं मीठ घालायचं आणि हा खरडा घातलेला आहे आणि त्याच्यामध्ये फक्त गव्हाचं पीठ घालायचं आणि चांगलं मळून घ्यायचं. पाणी बिणी काही वापरायचं नाही, फक्त ह्या म्हणजे दुधी भोपळ्याच्या किसामध्ये जेवढं बसेल ना तेवढंच पीठ घालायचं आहे.
आहे ते दुधी भोपळ्याच्या पाण्यात
तर आम्ही ह्याच्या करणार आहोत
पराठे,
पराठे, दुधी भोपळ्याचे पराठे. पुऱ्या करायचं कॅन्सल केलं आम्ही, हां, जास्त तेलकट होते त्यामुळं.
कारण तेलकट होते ते फार,
ते पण तसंच लागतात चवीला, काय दोन्ही पण एकसारखंच होते, पण जास्त तेलकट होते.
पण ते लय तेलकट होते.
तर जेवढं पीठ बसेल ना तेवढंच ग घालून घ्यायचं आहे. छानपैकी मळून घ्यायचं आणि दह्याबरोबर एक एक नंबर असं लागतं बरं का. हे बघा, या प्रकारे कागदाला दोन्ही बाजूने तेल लावून घ्यायचं आणि असं लाटून घ्यायचं आणि मस्तपैकी तेल घा टाकून भाजून घ्यायचं.
खरपूस
दोन्ही बाजूने छानपैकी भाजून घ्यायचं.
मस्त मस्त.
ते बघा, कलर किती मस्त आलेला आहे. अशा प्रकारे सर्व पराठे करून घ्यायचे आणि मग दह्याबरोबर खायचे. दुधी भोपळ्याचे थालीपीठ.
आता बघूया नंतर ना.
दादांना फोन केला, कट केला तिकडून.
होय का?
हसते हॅ हॅ करून ती तिथं.
होय, मला पण आता वाटलं वर्ष झालं.
नाही, तो आता उलट त्यांचं ते चेंज.